बातमीनं. नाशिकमध्ये भाजपचे नेते सुनील बागुल यांचे निकटवर्तीय मामा राजवाडेंना पोलिसांनी अखेर अटक केली आहे. काल दुपारपासून मामा राजवाडेंची चौकशी सुरू होती. गंगापूर रोड परिसरात गोळीबार प्रकरणी Mama rajwade यांची नाशिक पोलिसांकडून चौकशी सुरू होती आणि अखेर आज त्यांना अटक करण्यात आली आहे. मुकुल कुलकर्णी आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. मुकुल, कालपासून सुरू झालेल्या चौकशीत नेमकं काय हाती लागलंय आणि मामा राजवाडेंचा या सगळ्या प्रकरणाशी कसा संबंध आहे?
गेल्या काही दिवसापूर्वी सरकारवाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एक गोळीबाराची घटना घडलेली होती आणि ही घटना ज्या टोळीने केलेली होती त्याच्याशी Mama rajwade यांचा संबंध असल्याचा पोलिसांना संशय होता. काल दुपारपासून Mama rajwade यांची चौकशी सुरू होती. रात्रभर कसून चौकशी झाली आणि आता पोलीस सूत्रांकडनं जी माहिती मिळत आहे की Mama rajwade याला अटकेची प्रक्रिया ही आता सुरू झालेली आहे. आज दुपारी त्याला कोर्टामध्ये देखील हजर केले जाणार आहे. त्यामुळे कालपासून सुरू असलेल्या चौकशीमध्ये काहीतरी हितसंबंध हे पोलिसांच्या निदर्शनास आलेले आहेत. यातील काही आरोपी अजूनही फरार आहेत. त्यामुळे राजकीय वरदहस्त लागलेले गुन्हेगार आता पोलिसांच्या रडारवर असल्याचं पुन्हा एकदा स्पष्ट होत आहे. पूर्ववैमनस्यातून एक साळुंके नामक व्यक्ती हा पंचवटीच्या रामवाडी परिसरामधनं जात होता, त्यावेळेस त्याला पकडून त्याच्यावर गोळीबाराची घटना घडलेली होती आणि या टोळीचा म्होरक्या म्हणून, या टोळीचा एक सदस्य म्हणून Mama rajwade याचा काही संबंध आहे का असा पोलिसांना संशय होता. त्या दृष्टीने पोलिसांनी तपास केला आणि अखेर त्याच्या अटकेची प्रक्रिया सुरू झाल्याची माहिती आता पोलिसांकडून मिळत आहे. आज दुपारी त्याला न्यायालयामध्ये देखील दाखल केलं जाणार आहे.
मुकुल, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. आणि गुंड निलेश घायवळ आणि शस्त्र परवाना शिफारसीचा मुद्दा आता मुख्यमंत्र्यांकडे गेलेला आहे. कोणाचीही गय केली जाणार नाही असं मुख्यमंत्री म्हणाल्याचं अजित पवारांनी सांगितलंय. निलेश घायवळ प्रकरणात विधान परिषद सभापती राम शिंदे आरोपांच्या फेऱ्यात आहेत. शिवसेनेच्या संतोष बांगर आणि तानाजी सावंत यांच्यावरही आरोपांचा फेरा आहे. मुख्यमंत्री फडणवीस राम शिंदेसह बांगर आणि सावंतांसंदर्भात काय निर्णय घेणार ही चर्चा सध्या सुरू झालेली आहे.
मुख्यमंत्र्यांनी पण हीच भूमिका त्या बाबतीमध्ये मांडली की अजिबात कुणाचे फिकीर करायची नाही, ज्यांनी कुठं चुका केलेल्या असतील त्याच्यावर रीतसर कारवाई करायची आणि एकंदरीतच ह्या सगळ्याची चौकशी करून जे कोणी दोषी असतील, जे कोणी संबंधित असतील त्यांच्यावर पुढची ॲक्शन घ्यायची.
भाजपचे आमदार गोपीचंद पडळकरांच्या टीकेवर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटलांनी पहिल्यांदाच भाष्य केलंय. आपलं नाव ऐकलं नाही असं एक बी गाव नाही आणि सगळ्यांना हाणलं नाही तर जयंत पाटील माझं नाव नाही असं जयंत पाटील म्हणाले. तसंच वेळ येईल त्यावेळी बघू असं म्हणत जयंत पाटलांनी नाव न घेता पडळकरांच्या विषयावर भाष्य केलंय. इस्लामपुरातल्या एका कार्यक्रमात जयंत पाटील बोलत होते.
काय आहे की क्या बडा तो सबसे दम बडा. मागे मी एकदा कुठेतरी सांगितलेलं की आपलं नाव ऐकलं नाही असं याक बी गाव नाही आणि सगळ्यांना हाणलं नाही तर जयंत पाटील माझं नाव नाही.
नागपूरमध्ये सकल ओबीसी समाजाकडून आज ओबीसी महामोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. दोन सप्टेंबर रोजी काढण्यात आलेल्या हैदराबाद गॅझेटियर आणि मराठा आरक्षणासंदर्भातला जी आर रद्द करण्यात यावा या मुख्य मागणीसाठी ओबीसी समाजाकडून हा मोर्चा काढला जातोय. हा मोर्चा यशवंत स्टेडियम जवळून सुरू होऊन दोन ते अडीच किलोमीटरचं अंतर कापून संविधान चौकापर्यंत जाईल आणि त्या ठिकाणी मोर्चाचं रूपांतर सभेत होईल. या मोर्चामध्ये विविध ओबीसी संघटनांचे प्रतिनिधी, विदर्भातील वेगवेगळ्या जिल्ह्यातून हजारो ओबीसी बांधव सहभागी होतील. तर काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी या मोर्चासाठी खास पुढाकार घेतला असला तरी मोर्चा ओबीसी समाजाच्या कार्यकर्त्यांच्या नेतृत्वात काढला जाईल अशी भूमिका त्यांनी घेतली आहे. आणि यानंतर बुलेटिनमध्ये महत्त्वाच्या बातम्यांचे वेगवान अपडेट्स आपण पाहूया. यवतमाळमध्ये आज आदिवासी समाजाकडून महामोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. बंजारा आणि इतर समाजानं केलेल्या आरक्षणाच्या मागणीविरोधात आदिवासी समाज आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. यवतमाळमध्ये होणारा हा मोर्चा सकाळी दहा वाजता पोस्टल ग्राउंड इथून सुरू होऊन जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार आहे. या मोर्चामध्ये मोठ्या प्रमाणात आदिवासी बांधव उपस्थित राहतील अशी माहिती मिळते. नवी मुंबई विमानतळाला दिबा पाटील यांचं नाव देण्यास भाजपचा विरोध असल्याचं ट्विट खासदार संजय राऊत यांनी केलंय. तर विमानतळाला कोणाचंही नाव देऊ नये, म्हणजे अदानी विमानतळ म्हणून ओळखलं जाईल असं अदानींचं मत असल्याचंही राऊतांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलंय. संजय राऊतांचं ट्विट आपण पाहूया. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला काय नाव द्यावं काय नाव द्यावं यावर कारस्थानं सुरू आहेत. अदानी यांचं मत कोणतंच नाव देऊ नये, म्हणजे अदानी एअरपोर्ट म्हणून ते ओळखलं जाईल. नरेंद्र मोदी यांचं नाव विमानतळास द्यावं अशीही त्यांची इच्छा आहे. स्वर्गीय दिबा पाटील यांचं नाव देण्यास भाजपचा विरोध दिसतोय. महायुतीतील राष्ट्रवादी आणि शिवसेनेतला वाद पुन्हा एकदा समोर आलाय. शिवसेना आमदार महेंद्र दळवींनी नाव न घेता सुनील तटकरेंवर बोचरी टीका केली आहे. आपण मूठ उघडली तर तटकरे चेहरा दाखवण्याच्या लायक राहणार नाहीत असा इशारा दळवींनी दिलाय.
तर दळवी चीटर असल्याची टीका आमदार अनिकेत तटकरेंनी केली होती. तसंच तटकरेंचं रोहा हे गाव आमदार महेंद्र दळवींनी दत्तक घेणार आहेत, त्यामुळे तटकरेंना शह देण्यासाठी दळवींची ही रणनीती असल्याचं बोललं जात आहे.
कधी ती मूठ मी खोलली ना, चेहरा दाखवायला लायक तरी राहणार नाही आहे. आणि म्हणून मगाशी पहिलं वाक्य सांगितलं की यश जेव्हा माझ्या संपर्क आला, एक घटना त्यांनी सांगितली एवढी भयावह आहे, एक राजकीय नेत्याला शोभनीय नाही आहे. मी आज या मंचावर सांगितलं तर खरंच त्यांची मान शर्मेने खाली जाईल. हे जे आज बोलतायत ना की आमदार महोदय चिटर आहेत, तुमचा बाप चिटर आहे, मी जसं मी आमदार झालो असतो का?
लाडकी बहीण योजनेचा सप्टेंबर महिन्याचा हप्ता वितरित करण्यास आजपासून सुरुवात होतीये. लवकरच योजनेतील सगळ्या पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्नित बँक खात्यामध्ये सन्मान निधी वितरित होणार आहे, अशी माहिती मंत्री अदिती तटकरेंनी दिली आहे. तसंच पुढच्या दोन महिन्याच्या आत लाडक्या बहिणींना ई केवायसी करण्याचं देखील आवाहन केलंय. बीडमध्ये बंदी घातलेल्या रेस्पिफ्रेश कफ सिरपचा साठा जप्त करण्यात आलाय. बीड, परळी, गेवराई आणि आष्टीमधून पाचशे बाटल्या जप्त केल्यात. अन्न आणि औषध प्रशासन विभागानं कारवाई केली आहे. आणखी कोणकोणत्या मेडिकलमध्ये सिरप विकलं जात आहे याचा शोध सुरू आहे. पुण्यातल्या एजन्सीकडून कफ सिरपचा पुरवठा होतोय. मध्य प्रदेशात कफ सिरप प्राशन केल्यामुळे बावीस मुलांचा मृत्यू झालाय. पनवेल तालुक्यातील चिंध्रण, महाडुंगी आणि कोनपोली गावातील जमीन तळोजा एमआयडीसीच्या विस्तारीकरणासाठी सरकार ताब्यात घेत आहे. ही जमीन एमआयडीसीकडून हस्तांतरित करून घेताना शेतकऱ्यांना गुंठ्याला चार पूर्णांक पाच लाख रुपये दिले जातात. मात्र एमआयडीसी हीच जमीन पुढे मोठ्या कंपन्यांना पंधरा लाख रुपये गुंठ्याला विकतीये. त्यामुळे शेतकरी वर्गाची फसवणूक होतीये. पंधरा टक्के विकसित भूखंड न देता दहा टक्के विकसित भूखंड एमआयडीसी देत आहे. याला विरोध करण्यासाठी तेरा शेतकरी गेले पाच दिवस उपोषण करतायत. अन्यथा केलेल्या शेतकऱ्यांची भेट आमदार रोहित पवारांनी घेतली आहे.
म्हणजे जमिनीला एक भाव तुम्ही जर काढला असेल तो भाव फक्त जमिनीचा असतो, पण वर ज्या काही गोष्टी असतात त्याला वेगळा रेट हा एम I D सीकडनं दिला जातो, नाहीतर प्रशासनाकडनं दिला जातो. पण या शेतकऱ्यांच्या बाबतीत तो दिला गेला नाही, नाहीतर त्याच्या बाबतीतली चर्चा होत नाही. ती चर्चा झाली पाहिजे आणि त्यांना त्या बाबतीत न्याय सुद्धा मिळाला पाहिजे.
अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे विधान परिषदेचे आमदार Idris naikwadi यांच्या गाडीवरती दगडफेक झाली आहे. सांगलीतील मिरज तालुक्यातील ग्रामीण भागातल्या दौऱ्यावर असताना अज्ञातांकडून ही दगडफेक करण्यात आली आहे. चाबुस्करवाडीजवळ अज्ञातांनी दगडफेक केल्याची माहिती आहे. दरम्यान अधिक तपास सध्या केला जातोय.
चार पाच वाहनांचा ताफा होता आणि यात मग माननीय अजितराव घोरपडे यांच्या गाडीत मी बसलो. माझ्या गाडीत माझे कार्यकर्ते आणि माझे सुरक्षा रक्षक बसलेले होते आणि ती गाडी मागं होती. पण अशा वेळेला आम्ही पुढे आल्यानंतर आमच्या गाडीवर अज्ञाताने दगडफेक करून पळ काढलेला आहे. एवढंच इथंपर्यंत माहिती आहे. संबंधित पोलिसांना याची कल्पना दिलेली आहे खात्याला.
पूर्व विदर्भातील महत्वाकांक्षी प्रकल्प असलेल्या गोसीखुर्द धरणासाठी भंडारा जिल्ह्यातील हजारो शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतजमिनी घरदार दिलं, मात्र प्रकल्पग्रस्तांचे हार कमी होण्याचं नाव घेत नाहीये. गोसीखुर्द धरण प्रशासनानं आता धरणाची पातळी वाढवायला सुरुवात केली असून त्याचा शेकडो गावातल्या नागरिकांना बॅकवॉटरचा फटका बसताना दिसतोय. पवनी तालुक्यातील नेरला हे असंच एक प्रकल्प बाधित गाव आहे. या गावातील शेतकऱ्यांनी त्यांच्या शेती दिल्या आहेत, मात्र आता या गावाला या बॅकवॉटरचा फटका बसतोय. पंप हाऊस बुडाल्यामुळे गावाला शुद्ध पाणी पुरवठाही होत नाहीये. दूषित पाणी पुरवठ्यामुळे ग्रामस्थांचं आरोग्य धोक्यात आलंय. गावाचं पुनर्वसन करावं अशी मागणी मागच्या अनेक वर्षांपासून ग्रामस्थांनी केली आहे. मात्र सरकार दरबारी हा प्रस्ताव धूळ खात पडून असल्यानं आता ग्रामस्थांमध्ये रोष बघायला मिळतोय. याबाबत ग्रामस्थांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी प्रशांत देसाई यांनी.
विदर्भाचा महत्वाकांक्षी प्रकल्प म्हणून ओळख असलेल्या गोसेखुर्द धरणाचं पाणी पातळी आता वाढवण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि या प्रक्रियेचा फटका या गोसे बाधित जे गावं आहेत त्या गावांना बसल्या बसत असल्याचं चित्र बघायला मिळतं. दादा, काय सांगाल, काय तुमचं नाव आहे आणि काय नेमक्या इथे समस्या उद्भवत आहे?
मी दीप आमच्या गावच्या पुनर्वसनाच्या समस्या आहे. आम्ही पत्रव्यवहार सुद्धा केला, आंदोलनं पण केली, पण शासन आमच्याकडे लक्ष देत नाही. आणि आता या दोन चार दिवसामध्ये आमच्या गावचे पाण्याचा जो पाणी पुरवठा बोर आहे हे पूर्णपणे बुडून झाले आहे.
आता या बॅकवॉटरमुळे जो पाणी आमच्या ज्या बोअरमध्ये आलेला आहे, जिथून आम्हाला एक सव्वा लाख लिटर पाणी मिळतोय आणि तो दूषित पाणी पिण्याचे भाग्य आम्हाला लागले यांच्या बॅकवॉटरमुळे गोसेखुर्दच्या. माझी शासनाला कळकळीची विनंती राहील की बुवा आमचा पाण्याचा प्रश्न तातडीने सोडवावा.
ग्रामस्थांना अजूनही उपेक्षितेचे जीवन जगावं लागत आहे आणि आता तर त्यांच्या आरोग्याचाही प्रश्न इथे उभा ठाकल्याचं चित्र बघायला मिळत आहे. प्रशांत देसाई, Abp Majha, Nerla शेतशिवार, भंडारा.
मुंबईमध्ये एका वीस वर्षीय गतिमंद तरुणीवर अनेकांनी अत्याचार केल्याचं समोर आलंय आणि या प्रकरणामुळे दक्षिण मुंबईमध्ये एकच खळबळ उडाली आहे. पीडित तरुणीला रुग्णालयात भरती करण्यात आलं असता ती पाच महिन्यांची गरोदर असल्याचं समोर आल्यानंतर तरुणीवर अत्याचार झाल्याचं उघड झालंय. या प्रकरणी पोलिसांनी एका अल्पवयीन मुलासह एका सदतीस वर्षीय इसमाला अटक केली आहे. तर परिसरातील पंधराहून अधिक जणांचे डीएनए नमुने घेतले असून आता या डीएनए नमुन्यांची जुळवणी केली जाणार असल्याची माहिती आहे. बालहक्कांसाठी काम करणाऱ्या एका सेवाभावी संस्थेच्या मदतीनं या प्रकरणाचा छडा लागलाय. मध्य रेल्वेच्या मुंबई विभागात कर्जत स्थानकावरती प्री नॉन इंटरलॉकिंग कामासाठी आज विशेष वाहतूक ब्लॉक घेतला जाणार आहे. त्यामुळे कर्जत खोपोली दरम्यान अप आणि डाऊन लोकल सेवा उपलब्ध नसेल. यामुळे दिवाळीची खरेदी करण्यासाठी मुंबईमध्ये येणाऱ्या प्रवाशांचे, नोकरदार वर्गाचे हाल होण्याची शक्यता आहे.
आणि यानंतर नागपूरमधून बातमी आहे. राष्ट्रीय ओबीसी महासंघ आजच्या ओबीसी मोर्चामध्ये सहभागी होणार नाही. दोन सप्टेंबरच्या शासन आदेशानं ओबीसी आरक्षणाला कुठेही धक्का लागत नसल्याची राष्ट्रीय ओबीसी महासंघाची भूमिका आहे. ज्याच्या मागणीला घेऊन ओबीसी संघटनांकडून मोर्चा काढला जातोय ती मागणी चुकीची असल्यानं राष्ट्रीय ओबीसी महासंघ मोर्चापासून दूर आहे असं बबनराव तायवाडे यांनी सांगितलंय. दोन तारखेला जो जी आर काढला त्या जी आर मुळे मराठा समाजाला आरक्षण मिळतंय, पण त्यामुळे ओबीसी समाजाचं कोणतंही नुकसान होत नाही.
मी आदल्या पहिल्या दिवशीपासून म्हणतोय की त्यांची मागणी चुकीची आहे की जे त्यांनी नारा लावला या Maharashtra मध्ये की ओबीसीचं आरक्षण संपलं, ओबीसीचं आरक्षण संपलं, ओबीसी संपले, ओबीसी संपले. अरे कुठे ओबीसी संपले? मागच्याही दोन वर्षापूर्वी जेव्हा आंदोलन झालं होतं ना, अठ्ठावन्न लाख नोंदी, अठ्ठावन्न लाख नोंदीवरून यांनी पूर्ण Maharashtra गे-, तेव्हा मी राष्ट्रीय ओबीसी महासंघ एकटी संघटना होती बबन त्यावेळे की जो म्हणत होता की अठ्ठावन्न लाखाचा आकडा हा चुकीचा आहे, तेव्हा मला पूर्ण आज जसं ट्रोल होतो आहे तसं ट्रोल करण्यात आलं होतं. आज ती गोष्ट सत्य झाली ना, आज सर्वच म्हणताय की नाही बरोबर आहे, चुकीचं होतं ते, फक्त पंचेचाळीस हजार नोंदी सापडल्या, नऊ हजार लोकांना व्हॅलि आले, आठ हजार लोकांना व्हॅलिडिटी मिळाली. अरे शासन निर्णय वाचत.
बातमी हिमाचल प्रदेशातून आहे. हिमाचल प्रदेशातील किन्नौर येथून एक थरकाप उडवणारा व्हिडिओ समोर आलाय. चौरा इथं राष्ट्रीय महामार्ग पाच वर भूस्खलन झालेलं. डोंगरावरून अचानक दगड आणि ढिगारा पडल्यामुळे महामार्ग दोन्ही बाजूंनी बंद झालेला, ज्यामुळे वाहतूक कोंडी झाली होती. भूस्खलनामुळे रस्त्याच्या दोन्ही बाजूला वाहनांच्या लांब रांगा लागल्या होत्या. स्थानिकांनी सांगितलंय की गेल्या काही दिवसांपासून या भागामध्ये वारंवार भूस्खलन होत आहे. औद्योगिक शहर पिथमपूरमध्ये एक मोठा अपघात घडला. सेक्टर एक पोलीस स्टेशन परिसरातील औद्योगिक क्षेत्रामध्ये असलेल्या क्राउंटन ग्रीव्स कंपनीमध्ये काम करणाऱ्या एका कामगाराचा लिफ्टमधून पडून मृत्यू झाला. या अपघातामुळे संपूर्ण परिसरात शोककळा पसरली आहे. विनोद संध्याकाळी पाच वाजून वीस मिनिटांनी कंपनीच्या आवारात काम करत असताना लिफ्टमधून सामान उतरवत असताना त्याचा तोल गेला आणि तो पहिल्या मजल्यावरून पडला. त्याचवेळी लिफ्टचा केबिन कोसळला आणि विनोद चिरडला गेला. त्याला कंपनीच्या वाहनातून जवळच्या रुग्णालयात नेलं, परंतु डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. उत्तर प्रदेशातल्या अयोध्येमध्ये एक धक्कादायक घटना घडली. पुरकलंदर पोलीस स्टेशन परिसरात झालेल्या स्फोटानंतर एक घर पूर्णतः कोसळलंय. स्फोटाचा आवाज दूरवर ऐकू आला आणि दोनशे मीटर अंतरापर्यंत ढिगारा पसरला. ढिगाऱ्याखाली पाच जण गाडले गेलेत. घटनेची माहिती मिळताच अधिकारी आणि बचाव पथकं घटनास्थळी पोहोचली आहेत. पोलिसांनी जवळपासची घरं रिकामी केली आणि लोकांना घटनास्थळापासून दूर राहण्याचं आवाहन केलं. ढिगाऱ्यातून मृतदेह बाहेर काढले आणि आणखी लोक अडकले असण्याची भीती असल्यानं ढिगारा काढण्यासाठी जेसीबीचा वापर करण्यात आला.